CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपी विरुद्ध दोन गुन्हे नोंद, चार आरोपी अटकेत, बोरी पोलिसांची कामगिरी. गोवंशीय जनावरांची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक केल्याप्रकरणी बोरी पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत चौघांना अटक केली असून सुमारे एकोणतीस गोवंश जनावरे आणि दोन आयसर वाहने असा एकूण बत्तीस लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम आणि प्राण्यांच्या छळ प्रतिबंधक कायद्यान्वये दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बोरी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नागपूर ते हैदराबाद मार्गावरून गोवंशीय जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी बोरखेडी टोल नाका येथे नाकाबंदी केली. यावेळी एक आयसर क्रमांक एम एच चाळीस सी डी एकोणावीस पंचेचाळीस थांबवून तपासणी केली असता वाहनामध्ये चौदा गोवंश जनावरे आढळून आली. ही जनावरे अत्यंत कमी जागेत दातावाटीने कोंबून गळाला दोरखंड बांधून निर्दयतेने वाहतूक केली जात होती. चालक आनंद मनसाराम वंजारी वय बेचाळीस वर्ष, राहणार अड्याळ, पवनी, जिल्हा भंडारा याने पोलीस चौकशीत सांगितले की ही जनावरे मोहम्मद अक्रम मोहम्मद रेहमान कुरेशी यांच्या मालकीची असून वाहन मालक अब्दुल अकील शेख वय बावन्न वर्ष, राहणार अड्याळ, पवनी, जिल्हा भंडारा यांच्या सांगण्यावरून ही जनावरे सानगडी भंडारा येथून साठापूर येथे नेत होते. या कारवाईत पोलिसांनी वाहन आणि जनावरे असा एकूण पंधरा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दुसऱ्या कारवाईत बुटीबोरी बस स्टॉप जवळ नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी आयसर वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी चौसष्ट बावीस थांबवले. तपासणी दरम्यान वाहनात चौदा गोवंश जनावरे आढळून आली. जनावरे त्याच निर्दयी पद्धतीने बांधून ठेवण्यात आली होती. या वाहनाचे चालक इर्शाद निसार खान वय तेहतीस आणि किन्नर रशीद हिदायत खान वय चाळीस, दोघेही राहणार चंगेरा, तालुका गोंदिया हे घटनास्थळी उपस्थित होते. चालकाच्या माहितीनुसार जनावरे आणि वाहन आरोपी आकिब आदिब खान वय अठ्ठावीस, राहणार चंगेरा, जिल्हा गोंदिया याच्या मालकीची असून ही जनावरे रावणवाडी गोंदिया येथून हैदराबाद येथे नेत होते. पोलिसांनी या ठिकाणी सतरा लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल, ज्यात वाहन, जनावरे आणि एक अँड्रॉइड मोबाईल यांचा समावेश आहे, तो जप्त केला आहे.
सुटका करण्यात आलेल्या सर्व जनावरांना औदुंबर गोशाळा तुरकमारी येथे हलवण्यात आले असून त्यांची योग्य देखभाल सुरू आहे. अटकेत केलेले आरोपी आनंद मनसराम वंजारी वय बेचाळीस, राहणार अड्याळ, पवनी, जिल्हा भंडारा. अब्दुल अकील शेख अब्दुल करीम शेख वय बावन्न, राहणार अड्याळ, पवनी, जिल्हा भंडारा. इर्शाद निसार खान वय तेहतीस, राहणार चंगेरा, जिल्हा गोंदिया आणि राशीद हिदायत खान वय चाळीस, राहणार चंगेरा, जिल्हा गोंदिया या सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास बोरी पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.